हो सर, हो हो कपिल सर.
सर, रायगडच्या जागेवर थोडी भाजपामध्ये थोडी नाराजगी होती, ती दूर करण्याचा प्रयत्न आज झाला, कसं बघताय?
Maharashtra प्रदेश भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्य मंत्रिमंडळातील एक प्रभावी मंत्री आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार रविशेठ पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख नेते मंडळी यांच्या समेत आज त्या ठिकाणी प्रदीर्घ बैठक त्या ठिकाणी झाली. स्वाभाविकपणाने भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या काय भावना होत्या त्या बावनकुळे साहेबांनी आणि चव्हाण साहेबांनी सकाळपासून प्रदीर्घ ऐकल्या. महायुतीचा उमेदवार या नात्याने माझ्या समेत या विषयावरती चर्चा त्या ठिकाणी करायची होती आणि आजच्या बैठकीमध्ये पूर्णपणाची चर्चा त्या ठिकाणी झाली. आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने रायगड लोकसभा मतदारसंघ आणि Maharashtra तील 48 जागांच्यावरती लढण्यासाठी आज आम्ही जोरकसपणाने त्या ठिकाणी काम करतो आहोत. उद्याच भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांची माझी बैठक त्या ठिकाणी होईल आणि मग शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष एकत्रितपणाने लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात परवापासून त्या ठिकाणी करतील अशा पैकीचं नियोजन आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी ठरलेलं आहे.
स्थानिक शिवसेनेचे जे आमदार आहेत ते विश्वासात घेतलं, त्यांना विश्वास घेतला का सर? म्हणजे कोणी शिवसेनेचे
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे, योगेशजी कदम यांच्याजवळ यापूर्वी चर्चा झाली होती, त्यांच्याजवळ परवाच बैठक त्या ठिकाणी झाली. त्यामुळे एकत्रितपणाने त्यांच्या स्तरावरती काम होईल. तर माझी जबाबदारी राहील लोकसभा उमेदवार या नात्याने महायुतीचा की भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर आमचे सर्व घटक पक्ष या सर्वांचीच एकत्रितपणाने बैठक करून निवडणुकीच्या कामाला, प्रचाराला त्या ठिकाणी आम्हाला सुरुवात करायची आहे.
तर काल निलेश लंकेंनी शरद पवार गटात प्रवेश केला. आज रोहित पवार म्हणतात की आता एक ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
असं आहे की सर्वांच्याच वक्तव्याला काय मला फार उत्तर देण्याची आवश्यकता वाटत नाही. बालिशपणाने उत्तरं जे काही वक्तव्य करत असतात त्याची उत्तरं त्या स्तरावरचे माझे सहकारी त्या ठिकाणी देतील.
छगन भुजबळ अजून ठाम आहेत, नाशिकची जागेचा तिढा सुटलेला नाहीये, शिवसेना क्लेम करते आणि छगन भुजबळ मात्र ठाम आहेत का मला जागा.
एक बाब आहे की वरिष्ठ पातळीवरती या संदर्भामध्ये चर्चा यापूर्वी झाली, त्याच्यातूनच काही गोष्टी त्या ठिकाणी पुढे गेलेल्या आहेत. आज उद्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून मी आमची बैठक आणि बावनकुळे साहेब अशी आज उद्या होईल आणि त्या संदर्भातले सुद्धा निर्णय 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने होतील.
सर, नाशिक सोबतच जर का दुसऱ्या जागा पाहायच्या तर कधीपर्यंत तुमची पहिली यादी?
मतदारसंघातील दुपारच्या नंतर आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांशी बोलून मी काही मतदारसंघातल्या उमेदवाराच्या वतीमध्ये त्या ठिकाणी घोषणा करणार आहे.
सर, परभणीबद्दल जानकरची म्हणजे एक बातमी येते की तुमच्याकडे ती जागा आहे आणि ती जागा जानकर लढवतील.
मी आपल्याला ते सांगतो की काही वेळातच माझी पत्रकार परिषद त्या ठिकाणी होईल. आदरणीय अमितभाई शाह यांच्या उपस्थितीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात जे काय ठरलं आहे त्याच्या अनुषंगानेच त्या ठिकाणी पत्रकार परिषद आहे, त्याच्यामध्ये परभणीचा सुद्धा समावेश आहे. धन्यवाद.
Thank you.